भावी नवरदेव आजेगाव इथं टिप्परच्या धडकेत जागीच ठार. गोरेगाव इथं घटनेच्या निषेधार्थ रास्ता रोको आंदोलन. सेनगाव तालुक्यातील गोरेगाव या ठिकाणी आजेगाव येथील घटनेचा निषेध नोंदवत रास्ता रोको आंदोलन पुकारण्यात आलं आहे. आजेगाव या ठिकाणी आज दिनांक एकवीस मार्च रोजी रात्रीच्या सुमारास कापडसिंगी येथील एका भावी नवरदेवाचा वाघजाळीच्या दिशेनं जात असताना टिप्पर चालकानं धडक दिल्याचा संशय व्यक्त करण्यात आला असून या धडकेत दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला असून या घटनेचा निषेध नोंदवत गोरेगाव या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन पुकारण्यात आलं आहे. या आंदोलनामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, प्रवीण महाजन, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष गजानन कावरखे, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष नामदेव पतंगे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तसेच तात्काळ संबंधित अपघात घडवून दुचाकी स्वाराच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या चालकावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी याप्रसंगी करण्यात आली आहे. आज दिनांक एकवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता हे रास्ता रोको आंदोलन पुकारून निषेध नोंदवण्यात आलेला आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
झाला की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. त्या हिंगोलीच्या जिल्हाधिकाऱ्याला वेळोवेळी आम्ही सांगायलो, एसडीएमला सांगायलो, पोलीस प्रशासनाला सांगायलो की या जिल्ह्याचे अवैध धंदे बंद झाले पाहिजे. वेळोवेळी आम्ही आपल्या सर्वांच्या सहकार्याने आंदोलन करायलो, पण या हरामखोराला जाग येईना झाले. आज दुर्दैवानं आपल्या एका दलित आदिवासी बांधवाची टिप्परने चिरडून हत्या करण्यात आली आणि त्या ठिकाणी त्या पोराचं परवाच्या दिवशी लग्न आहे, आज देवकार्य होतं. टिप्पर कुठून आलं? तर औंढ्याहून आलं, गोळेगावच्या घाटात भरलं, सहा बराचं टिप्पर येताना चार पोलीस स्टेशन लागतात, दोन एसडीएमचं कार्यक्षेत्र आहे, तीन तहसीलदाराचे कार्यक्षेत्र आहे. असं असताना त्या परिसरातून आजेगाव इथं टिप्पर येते, म्हणजे याच्या डोळ्यात काय माती गेली का? सर्वसामान्य लोकांना वेठीस धरणारे प्रशासन या अवैध माफियाला वेठीस कधी धरणार आहे? याच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे? या हिंगोली जिल्ह्याचा आका कोण आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. या हिंगोली जिल्ह्याच्या आका आकाच्या भरोश्यावर हे लोक मस्तावले आणि असंच जर चालू राहिलं तर निश्चितच हिंगोलीचा बीड झाल्याशिवाय राहणार नाही मित्र. पण आम्ही हिंगोलीचा बीड होऊ देणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू, वेळ प्रसंगी जीव द्यायची वेळ आली तर जीव देऊ किंवा जीव घेऊ, पण या हिंगोली जिल्ह्याला बीड होऊ देणार नाही. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आपण सात घंटे झाला अजून कार्यवाही कुठलीच केली नाही. आपल्याला नाव माहित आहे, मागची स्कॉर्पिओ माहित आहे, पुढचं वाहन माहित आहे, असं माहित असताना सुद्धा आपण ताब्यात घेतलं नाही, कुठली प्रक्रिया काय केलं नाही आणि सगळ्या गोष्टी आपल्याला माहित आहे. संबंधित कोण कोण अधिकारी त्या परिसरातले होते त्याचा सीडीआर मागवा, कोण कोणाला बोललं ह्या गोष्टी सगळ्या पाहिल्या पाहिजे. संबंधित तलाठी, संबंधित गिरदावार, मंडळ अधिकारी कोण कोण आहेत, तिथलचे कोण आहेत, या सगळ्याचा सीडीआर मागवणं गरजेचं आहे. आणि ही कारवाई लवकरात लवकर करा, अन्यथा आम्ही आता आज रास्ता रोको केलाय. याच्यानंतर आता पीएम चालू आहे, पीएम झाल्याच्या नंतर आम्ही डेड बॉडी रस्त्यावर आणू आणि इथंच त्या डेड बॉडीची विल्हेवाट लावू. हे प्रशासन लक्षात घेतलं पाहिजे. आता आम्ही तुम्हाला थोडा वेळ देणार आहोत, आपण लगेचच्या लगेच ती आरोपी ताब्यात घ्या, ते वाहनं ताब्यात घ्या आणि या मस्तावाल्याला व्यसन घाला, अन्यथा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू. थोडं बोलतो आणि थांबतो.
माझा मुलगा कंपनीत काम करत होता. त्यामुळे तो लग्न चोवीस तारखेचे, चोवीस मार्च, किंवा आजोबाला घेण्यासाठी आलता आणि आजचं देवकार्य, चोवीसचं लग्न, तिथल्या ते घटना घडली सकाळी.
काय घटना घडली?
घटना घडली, तो उडवलं डायरेक्ट रेतीवाल्यानं, रेतीवाला टिप्परवाल्यानं.
पुन्हा अच्छा, मग आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहेत का?
आणि आणि नाही, एकुलता एकच मुलगा आहे.
काय मागणी तुमची?
मागणी आता नंतर सांगू काय.
जोपर्यंत त्याला
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.